नमस्कार, श्री Swami Samarth. पूजेच्या वेळी नारळ नासका निघणं शुभ की अशुभ, ज्योतिषशास्त्रात नेमकं काय म्हटलंय जाणून घ्या. नारळाला सर्व फळामध्ये सर्वात श्रेष्ठ मानलं जातं, त्यामुळेच नारळाला श्रीफळ म्हणतात. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पूजेच्या वेळी नारळ अर्पण केला जातो आणि तो फोडून तो प्रसादाच्या स्वरूपात खाल्ला जातो. हिंदू धर्मात पूजापाठ व्यतिरिक्त शुभ कार्यासाठी नारळाचा वापर प्रामुख्याने केला जातो. इतकंच नाही तर नारळाला सर्व फळामध्ये सर्वात श्रेष्ठ मानलं जातं, त्यामुळे नारळाला श्रीफळ म्हणतात. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पूजेच्या वेळी नारळ अर्पण केला जातो आणि तो फोडून प्रसादाच्या स्वरूपात खाल्ला जातो. पण तो पूजेसाठी वापरला जाणारा नारळ फोडल्यानंतर तो खराब निघतो असं अनेकदा होतं. यामुळे लोकांच्या मनात संशय निर्माण होतो. याला शुभ की अशुभ परिणामांची देखील जोडलं जातं. अशा वेळी पूजेच्या वेळी नारळ खराब निघाला तर त्याचे नेमके कोणते संकेत आहेत ते जाणून घेऊयात. नारळ खराब निघाला तर पूजेच्या वेळी नारळ फोडताना जर नारळ खराब निघाला तर घाबरून जाऊ नका. तो कोणत्याच पद्धतीने अशुभ संकेतही नाही. या उलट असं म्हटलं जातं की देवाने प्रसाद ग्रहण केला आहे, त्यामुळे नारळ सुका आहे की खराब निघाला. त्याचबरोबर देवाने तुमच्या पूजेचा स्वीकार केला आहे आणि तो तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल असा अनेक जणांचा अर्थ आहे. सर्वांचा वाटा प्रसाद. प्रसादाच्या स्वरूपात देवाला दाखवलेला नारळ जर स्वच्छ आणि चांगला निघाला तर तो प्रसाद म्हणून सर्वांना वाटावा. देवाला प्रसाद जितक्या लोकांना वाटाल तितकं पुण्य मिळतं असं म्हणतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, कधीही प्रसादाला खरकट्या हातांनी हात लावू नये, तसेच खाऊ नये. यामुळे देव नाराज होतात. तसेच जर पूजेचा प्रसाद शिल्लक राहिला असेल तर तो स्वच्छ भांड्यात ठेवा. जर चुकून प्रसाद जमिनीवर पडला तर तो पक्ष्यांना खाऊ घाला. नारळात असते देवी लक्ष्मीची कृपा. हिंदू धर्मशास्त्रात नारळाला श्रीफळ म्हणतात, कारण यामध्ये देवी लक्ष्मीची कृपा असते अशी मान्यता आहे. देवी लक्ष्मीच्या पूजेत विशेष करून नारळ अर्पित केला जातो. त्याचबरोबर नारळात त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असं म्हणतात. त्यामुळे नारळ नेहमी शुभ मानला जातो. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.